मराठा आरक्षण त्यासाठी झालेलं आमरण उपोषण, अंतरवाली सराटी, पोलीस आणि आंदोलकांमध्ये झालेला लाठीचार्ज, त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा समोर आलेला मराठा समाजाचा चेहरा आणि मग त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं मराठ्यांचं आंदोलन, या सगळ्या गोष्टींचा राज्याच्या राजकारणावर झालेला परिणाम आणि त्यातून टीकेचे धनी ठरले ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. या मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांच्या या आंदोलनाचा मोठा परिणाम म्हणजेच Jarange Factor हा लोकसभेला पाहायला मिळाला. जरांगेंचा शब्द आणि त्या त्या नेत्यांचा फडशा या निवडणुकीत पडला. खास करून महायुती आणि त्यातही भाजपला याचा फटका बसला. केंद्रात जरी भाजपचं सरकार पुन्हा आलं पण लोकसभेला भाजप खासदारांची संख्या महाराष्ट्रात मात्र मोठ्या प्रमाणात घटलेली पाहायला मिळाली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही जरांगेंचा जलवा पाहायला मिळेल अशी शक्यता होती, पण विधानसभेला मात्र त्यांच्या प्रभावाला मोठ्या प्रमाणात धक्का बसला. लोकसभेचा निकाल फिरला आणि महायुतीनं Marathwada तील सेहेचाळीस पैकी चाळीस जागा जिंकत प्रचंड असं यश मिळवलं, ज्यामध्ये भाजपनं एकट्या एकोणीस जागा मिळवल्यात. जरांगेंचा हा फॅक्टर फडणवीसांनी शांतपणे Marathwada मध्ये कसा थोपवला ते पाहूया ते व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणं आणि आंदोलनं केली, ज्यामुळे राजकीय पक्षांना मराठा समाजाच्या मागण्यांना प्राधान्य द्यावं लागलं. लोकसभेला पक्षांवर, उमेदवारांवर मराठा समाज भारी पडला, पण विधानसभेला जरांगे पाटील प्रत्यक्ष निवडणुकीत मराठ्यांना उतरवणार होते, पण अर्ज मागे घेण्याच्या एक दिवस आधीच जरांगे पाटलांनी माघार घेतली आणि निवडणुकीच्या आधीच निर्णय मतदारांवरती सोपवतो असं जाहीर केलं. त्यानंतर महायुतीनं सूत्र फिरवली आणि प्रचंड कामगिरी करत Marathwada तील राजकीय समीकरण बदलली. लोकसभा निवडणुकीत महायुती बत्तीस जागांवर पिछाडीवर होती, पण विधानसभेमध्ये त्यांनी केवळ बत्तीस जागा जिंकल्या नाही तर आणखीन आठ जास्तीच्या जागांवरही विजय खेचून आणला. त्यात महायुतीची स्ट्रॅटेजी कामी आली, म्हणजेच मराठा समाजाचे प्रश्न आणि ओबीसी मराठा संघर्ष निवडणुकीमध्ये चर्चेचा विषय होता आणि आरक्षणाचा मुद्दा काही मार्गी लागत नव्हता. त्यात जरांगे पाटील आणि भाजप नेत्यांमधील शाब्दिक चकमक, मराठा आरक्षणाच्या विरोधात उठलेलं ओबीसी आंदोलन हा भाजपचा प्लॅन नसल्याचं बोललं गेलं. त्यामुळे मराठा भाजप विरोधी निकाल देतील असं काहीसं चित्र होतं. पण महायुतीनं थंड डोक्यानं रणनीती आखली आणि प्रत्यक्ष मैदानात उतरवली आणि Marathwada तील निकाल फिरला. महायुतीच्या विजयी उमेदवारांमध्ये अकरा मराठा, चार ओबीसी, दोन अनुसूचित जमाती आणि एक अनुसूचित जाती आणि एक मारवाडी उमेदवार समोर आला. आणि महत्त्वाचं म्हणजे भाजपनं आपल्या एकोणीस विजयी जागांमध्ये अनेक मराठा उमेदवार दिले होते, त्यावरून मराठा समाजाला आपल्याकडे वळवण्यात यश आलं. आणि महत्त्वाचं म्हणजे भाजपनं आपल्या या एकोणीस विजयी जागांमध्ये अनेक मराठा उमेदवार दिले, त्यावरून पक्षाने मराठा समाजाला आपल्याकडे वळवल्याचं बोललं जातं. या संदर्भातलं वृत्त इंडियन एक्सप्रेसनं दिलं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे जालना, जो जरांगेंचा जिल्हा मानला जातो आणि लोकसभेला महायुतीला इथे जबर फटका बसला होता, त्या क्षेत्रातली तीनही विधानसभा जागा भाजपनं जिंकल्यात.
या सगळ्यात एकीकडे जरांगे पाटील हे भाजप आणि फडणवीसांवरती उघडपणे टीका करत होते, पण तेच दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी जरांगे पाटील यांच्यावरती थेट टीका न करता किंवा त्यांच्या विरोधात कुठलंही भाष्य न करता शांतपणे रणनीती आखली होती. एकनाथ शिंदे यांनी जरी जरांगे यांच्याशी अनेकदा भेट घेतली, परंतु फडणवीस आणि अजित पवार यांनी जालना जिल्ह्याला पूर्णतः वगळलं होतं. पण Marathwada त भाजपलाही तितकंच घवघवीत असं यश मिळालं. एवढंच काय, जरांगे आणि भुजबळ यांच्यातला संघर्ष अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलाय. येवल्यामध्ये जरांगे पाटलांनी छगन भुजबळ यांच्यावरती कठोर टीका देखील केली होती. मात्र भुजबळ यांनी सव्वीस हजार मतांनी विजयी झाले. Marathwada मध्ये महाविकास आघाडीला केवळ पाच जागांवरती समाधान मानावं लागलं. यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाला तीन, काँग्रेसला एक, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला एक जागा जिंकली. महायुतीचा हा विजय Marathwada तील राजकीय वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करणारा ठरला. मराठा समाजानं यावेळी महायुतीला मोठ्या प्रमाणात समर्थन दिल्याचं पाहायला मिळालं आणि लोकसभेला जो Jarange factor गेम चेंजर ठरला तो यंदा ओसरलेला पाहायला मिळाला. मात्र जरांगे पाटील यांच्या भूमिकेचा पुढकी पुढील राजकारणावर कसा परिणाम होतोय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.